पलूस येथे मोठ्या उत्साहात पार पडले कवी किरण शिंदे आठवण साहित्य संमेलन. SANGLI च्या पलूसमध्ये कवी किरण शिंदे आठवण साहित्य संमेलन मोठ्या उत्साहात पार पडले. या संमेलनादरम्यान कथाकथन आणि कवी संमेलन पार पडले. या निमित्ताने अनेक नवोदित कविता कवींनी आपल्या बहारदार कवींनी उपस्थित आमचे मन जिंकले. समर्थ साहित्य कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ आणि परिवर्तनवादी संघटनांच्या संयुक्त विद्यमाने या संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्यामध्ये लेखक, कवी, साहित्यिक, नवोदित कवी आणि साहित्यप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या निमित्ताने अनेक वक्त्यांनी बोलताना आजच्या प्रस्थापित व्यवस्थेला धक्का देऊन नवीन संस्कृती उदयित करण्यासाठी साहित्यिकांनी लिहायला हवं आणि लोकांना मातृभाषेची महती पटवून दिली पाहिजे असे मत व्यक्त केले. पलूस तालुक्यातील उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींचा देखील सत्कार करण्यात आला. Bureau report, SBN Marathi, Sangli.